नमस्कार, मी सुरेखा घाडीगावकर, आपल्या सुरेखा's किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे आपल्या प्रत्येक सणाला पारंपरिक सगळ्याचं म्हणजे गोड आवडणारी पदार्थ puran poli. तर मी आज पुरणपोळीचं 5 प्रकारची puran poli दाखवणार आहे. तर आपण ते साहित्य बघूया. आपण ही अर्धा किलो चण्याची डाळ मी चांगली 2-3 वेळा पाण्यात धुवून भिजत ठेवली, ते अर्धा तास ते भिजवलेली आहे आणि ती आपल्याला आधी शिजवून घ्यायची आहे कुकरला. त्याचबरोबर अर्धा किलो डाळ आहे तर अर्धा किलो गूळ किसून घेतलाय. हे वेलची पावडर आहे आणि तुम्हाला सांगितलं मी 5 प्रकारचे दाखवणार आहे, त्याच्यामधलेच मी त्याच्यामध्ये एक स्वाद येण्यासाठी फ्लेवर आहे तो, त्याचा ब्लॅक करंट बोलतात त्याला, त्याची puran poli मी करणार आहे. एक किवी फ्लेवर आहे, आता केवीचा ना असा खाताना पुरणपोळीला स्वाद येणार आहे, ते पण मी घालून ती puran poli करणार आहे. हे बटरस्कॉच आहे, त्याचा पण पुरणपोळीला त्याचा स्वाद येणार खाताना आणि एकदम puran poli तोंडात आपण घातल्यावर एकदम मस्त मऊ लुसलुशीत होणारी, परत आपल्याला कुरकुरीत पाहिजे असेल तेही आपण करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला जायफळ पण किसून घालायचं आहे आणि एवढी मस्त होते. आणि तेलावर मी लाटणार आहे, तेलावरची आपली puran poli या 3 प्रकारच्या आपल्या ह्या तेलावरच्या आहेत. एक उकडीची करणार आहे आणि एक तळणीची करणार आहे. असे मी 5 प्रकारचे दाखवते. आपल्याला तूप थोडं लागणार आहे, मीठ लागणार आहे. आता मी अर्धा किलो डाळ घेतली तर आपल्याला मैदा 0.75 किलो घ्यायचा आहे. तो मैदा मी हा 0.75 किलो चाळून घेणार आहे. तर आपण पहिली डाळ शिजत घालायची आहे. डाळ शिजत घातली की आपण पीठ मळायला घ्यायचं. तर मी आता डाळ शिजत घालते. कुकरला लावून त्याच्या 2 सिटी काढायची, कारण का माहिती ती आधी भिजवलेली आहे, त्याच्याने लवकर शिजते. भिजवली डाळ की त्याला वेळ लागत नाही, आपल्याला टाइम वाचतो आपला. आपण भिजतच आधी घालायची. तर पाणी चांगलं असं भरपूर घालायचं पाणी, कारण डाळ शिजून त्याचं कट निघतो पाणी. हे बघा, मी 2 तांबे थोडंसं राहिलं आहे, कारण पाणी कुकरच्या बाहेर येईल, मी थोडंच पाणी घातलं आहे. आणि त्याच्यात जराशी मी हळद घालणार आहे. हे बघा, थोडीशी चिमूट भरच ही हळद घालते. झाकण लावूया, गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला 2 शिटी काढायचे. 2 शिटी पण आपण वाढवे तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. आधी पीठ चाळायचं आपल्याला.
पण मी आता काय तुम्हाला आमटी दाखवणार नाहीये, कारण मला 5 प्रकारच्या पोळ्या करायच्या आहेत ना, मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन.
आणि ते पाणी कसं त्याच्यामध्ये आपलं सर्व पाणी डाळीचं सगळं अर्क त्याच्यामध्ये उतरतं ना, म्हणून फेकायचं नाही, त्याची आमटी बनवायची, मस्त होते. आपण आता डाळ वेळून घेतलेली आहे. हे बघा अजून त्याचं पाणी आहे, पाणी ठेवायचं नाही कारण आपलं गुळाचं पाणी सुटणार आहे ना, परत ते सुकवायला वेळ लागतो. पाणी एकदम नितळून घ्यायचं. आणि ही आमटी बनवायसाठी ठेवणार आहे, त्याच्यात आपण थोडंसं ही शिजलेली डाळ घालूया. आणि मी आता कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि चांगली ना अशी मस्त मॅश करायची. ही बघा, मग आपल्याला कसं पुरण शिजायला पण आणि पुरण वाटायला पण खूप सोपं जातं, म्हणजे लवकर होतं, आपल्या पोळ्यांना वेळ नाही लागत. हे बघा संपूर्ण मी मॅश करून घेतलेली आहे. हे बघा डाळ चांगली शिजली ना, मग असं करून घ्यायचं, म्हणजे लवकर आपलं पुरण तयार होतो. आता मी गॅसवर ठेवते, तसंच गूळ घालून.
ही बघा आता आपली पोळी मस्त शेकली आहे बघा, आणि करपवायची नाही, ते मस्त. आता अशाच पोळी ना आपण गॅस एकदम बारीक करायचा आहे, गॅस मोठा नाही करायचा. आता ही झाली किवीची पोळी केली आणि आता आपल्याला करायची आहे आता ब्लॅक करंटची तुम्हाला दाखवणार आहे. असे दोन छोटे गोळे करून घ्यायचे. बघितलं तुम्ही पहिली पोळी मी तुम्हाला दाखवली ती. हे असे तेल लावायचं आणि एकदम मस्त सरकत आपोआप सरकत जाते. हळूहळू आपण हाताने करायचं, कारण पीठ पातळ करायचं, पातळच करून ती पोळी पिठावरची तेलावरची पोळी असं पातळच पीठ असतं. आणि या पोळ्यात ना सगळ्यांना जमतं असं नाही आहे तेलाच्या.
पण ज्यांना येत नाही त्यांनी प्रयत्न करायचं, कारण ते पोळी छान लागते आणि आपल्याला खाऊशी पण वाटली तर आपल्याला येतं करून खायची, आणि नाही येत असेल प्रयत्न करायचा. एकदा चुकेल, दुसऱ्यांदा चुकेल, तिसऱ्यांदा तर येईल बरोबर. आता हे मी ब्लॅक करंटचं आहे याची पोळी करते. असं मधोमध ठेवून द्यायचं, असं दाबायचं आणि हा भाग वरती घालून घ्यायचा आणि चांगलं असं गोल आपला हा भाग असतो तो चांगला असं दाबून घ्यायचा. शक्यतो हातानेच चांगलं होतं, पण थोडंसं लाटणं फिरवायचं, साईड साईडला जाड असतं ना, म्हणून हे बघा हाताने पण मस्त येते पोळी. अलगद अलगद आपण भाकरी थापतो, पण भाकरी आपण मोठ्या मोठ्या आणि थापतो, तसं हे थापायचं नाही, हळूवार असं अलगद प्रेमाने हळूहळू करायचं. आता हे झालं, आता मी थोडंसं लाटणं फिरवते. ही बघा मी हाताने उचलून पोळी घातली आहे. सगळ्यांना हाताने जमत नाही, हाताने एखादा उचलते, एखादा उचलत पण नाही. तर हा पेपरच घेऊन असा थापायचा आणि अलगद पेपर आणि खाली खाली आपली पोळी ना हे करत जायचं. आता मी बघा हे हातानेच घातली आहे. आता साईडनी तुपाची धार सोडायची आणि परतायची. हे बघा करपू द्यायची नाही पोळी. गॅस बघ एकदम माझा लो आहे. आता मी अशीच तुम्हाला आता बटरस्कॉचची पण तुम्हाला करून दाखवते. त्याच्यानंतर आपलं 5 प्रकारच्या पोळ्या होणार. मी 2 प्रकारच्या केल्या, तिसरी झाली, चौथीने एक 5वा प्रकार माझा आहे ते करून दाखवते तुम्हाला. आपल्या ह्या 5 प्रकारच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण असं करून पहा, करून खा, मस्त स्वादिष्ट होतात, चविष्ट. आणि या तेलावरच्या पोळ्या टिकायला पण चांगल्या असतात, 15 दिवस तरी टिकतात. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं आहे, आपण कुठे बाहेर जात असो 3-4 दिवसासाठी तर असं करून न्या, कारण फराळाचं पण आपल्याला नाश्त्याचं कुठे काय नसेल सुविधा, आपली पुरणपोळी, एक पुरणपोळी खाल्ली, एक ग्लास पाणी प्यायलं, एक कप चहा प्यायलं, पोट मस्त भरून जातं. तुम्ही पण असं करा. तर माझं हे पुरणपोळीचं रेसिपी कशी काय तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा, नाही आवडली असेल तरीही सांगा मला. धन्यवाद.